बोईसरमधून अत्यंत दुःखद आणि संतापजनक घटना समोर आली आहे. एका बेकायदेशीर खड्ड्याने तीन निष्पाप चिमुकल्यांचे प्राण घेतले. बोईसरमध्ये खड्ड्यातील पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या चारपैकी तीन मुलांचा बुडून दुर्दैवी मृत्यू, तर एकास वाचवण्यात यश मिळाले. बोईसरमध्ये खड्ड्यातील पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या चारपैकी तीन मुलांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली. मृतांमध्ये एकाच कुटुंबातील दोन सख्ख्या भावांचा समावेश असल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. सूरज यादव, धीरज यादव, अंकित गुप्ता अशी या मृत अल्पवयीन मुलांची नावं असून बोईसरमधील गणेशनगर परिसरात असलेल्या खासगी जागेतील खड्ड्यातील पाण्यात पोहण्यासाठी गेले असता ही दुर्घटना घडल्याचं समोर आलंय. दुपारी 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. खासगी बिल्डर किंवा रेल्वेने खोदलेल्या खड्ड्यात पावसाचे पाणी साचले आणि याच पाण्यात सूरज, धीरज आणि अंकित हे तिघं मित्र कायमचे बुडाले. आज परिसरात शोककळा आहे, पण त्याहीपेक्षा मोठा प्रश्न असा आहे, हा अपघात होता की व्यवस्थेची हत्या? खड्डा बेकायदेशीर होता, पावसाआधी बुजवायला हवा होता, मग का केला गेला नाही? दुर्लक्ष का केलं गेलं? बिल्डर दोषी की रेल्वे प्रशासन की संपूर्ण यंत्रणाच? तीन निष्पाप जीव गेल्यानंतर आता नुकसान भरपाईची चर्चा होतीये, पण प्रश्न आहे की वेळीच प्रतिबंध का झाला नाही? ही हत्या आहे आणि याला जबाबदार कोण? या घटनेचा सखोल तपास सुरू आहे, पण एक गोष्ट निश्चित, जबाबदारी टाळता येणार नाही.